Hello, good morning. आजचा बाप्पाचा पाचवा दिवस आहे आणि पाऊस पण पडतोय आज. आणि आज जे काय होईल ते मी तुम्हाला दाखवेल. आणि पिंकाताई वगैरे सर्वजण येणार आहेत. सो चला बघूयात आज काय काय होणार आहे. Let's go.
आता व्लॉग हिचा आहे आणि त्यात मी नसेल असा होईल का? कारण का तिने व्लॉग चालू केला तेव्हा मी झोपले होते. मी आत्ताच उठली. किती वाजता माहिती आहे का? अकरा वाजता परफेक्ट. आंघोळ वगैरे केली, चहा वगैरे घेतला आणि आरती वगैरे झाली. आणि आत्ता आमच्या मॅडम जेवण बनवत आहे आणि मी व्लॉग चालू केलाय आता. आणि असं कधीच होत नाही की हिच्या व्लॉगमध्ये मी नसते, असतेच असते. तर बघू शकता
कढीपत्ता,
आज परत एकदा वरण आहे आणि कसली भाजी आहे दीदी?
मटकी.
मटकी आहे. आज नाही जेवायचा, आम्ही नाश्ता केला आता, सो नाही भूक लागणार नंतर.
वास सुटला का फोडणीचा?
ती विचारते तुम्हाला वास सुटला का फोडणीचा? बोला हा म्हणून बोला तुम्ही. आणि तुम्हाला मी बाहेर दाखवते. बाहेर सर्व केली खात आहेत. ये मम्मी आणि पप्पा आणि हा आमचा गणपती, आमच्या आजीबाई कशा बघतायत. ए, मी मला न उठवता उठले मी, माहितीये का?
मी पण
कितीला उठली? दहा वाजता.
दहा.
मग दहा वाजता उठते ना, नंतर मी लवकर उठते. आता उद्यापासून मला सहाला उठायला लागेल. त्याचा काय, उद्यापासून कॉलेज आहे माझा.
का
काय उद्यापासून मला कॉलेज आहे,
कॉलेज म्हणून उठणार आहेस ना?
तरी पण उठतंय ना. आणि आम्ही चाललोय आज मावशीकडे चाललोय पाया पडायला. तुम्हाला गाव सांगू मावशीचं आमच्या? सांगितले काय?
बडवल.
नेरळ भडवल. आणि मावशीच्या पोरीकडे पण जायचं, म्हणजे शिवानीताईच्या इथे पण जायचं आहे.
आता मी रेडी होणार आहे, थोडंसं मेकअप वगैरे करणार आहे, कारण आता मला थोडेसे रील्स वगैरे करायचे आहेत. आणि
इथे मेकअप चालू आहे, ती रील्स बनवते त्याच्यामुळे. मला बोलते तू भांडी घास आणि स्वतः रील्स बनवतय. हसतय कशी. मला बोलत भांडी घास, बोलत एवढी भांडी पडली,
घासली.
घासतय आता.
जास्त पण रील्स होते.
मग अशी पोर आहे म्हणून जो मला कधी माझ्या रील्स नाही दिसत. तिला कधी बोललो ना आपण, दीदी तुला आपण रील्स बनव, नको मला कंटाळा आलाय, मम्मीने आयब्रोच नाही केल्या, मग हेच नाही मग तेच नाही, मग नाही बनवणार शहाणी. जेव्हा माझा मूड नसतो तेव्हा बोलेल चला आपण रील्स बनवू मग अशी. पण आता भांडी घासून घेते आणि
थोडासाच केलाय, जास्त नाही काय केलं. आम्ही चाललोय नेरळला, बघू शकता पुन्हा मिट्टू आणि पुढं आत्या पण बसलेली आहे आणि भाऊ गाडी चालवत होता. सो आम्ही चाललोय आणि तिथे गेल्यावरती तुम्हाला दाखवेल सगळं पुढचं.
बटन चालू चालू
बघू शकता शिवानीकडे आलेलो आहोत आणि शिवानी त्यांचा बाप
हे बघ, गाणी पण लागते.
आणू.
हो, लागतात ना गाणी.
सेम म्हणजे सेमच आहे.
ही गौरीची पात्री आहे आणि शिवानी त्यांची इथं आलो, त्यांची तर असं ठेवलेलं सगळं सजवून वगैरे. आणि आता आम्ही सर्वजण निघालो आहेत, बघू शकता शिवानीकडून निघालो तर मावशीकडे चाललो आहेत. तिकडे भाऊस आहेत, आत्या आणि इथे आमची छोटीशी परी बघू शकता.
अन्वी
आणि काय बाय, आता आम्ही चाललो, बाय. आता आम्ही पोचलेलो आहोत मावशीकडे, बघू शकता. शिवानीकडून डायरेक्ट मावशीकडे आलोय आणि डायरेक्ट आता जाऊन तुम्हाला दाखवते मी.
डोकरी आहे. हे मी
पाठीमागचा व्ह्यू बघू शकतो किती सुंदर आहे. बघा मावशीच्या घरी पोचलेलो आहोत आम्ही. आणि मावशींचा गणपती, मावशींचा गणपती बघू शकता. ओ आणि मखर पण खूप सुंदर आहे. आता आम्ही जेवणाची ताटं भरलोय, बघू शकता. हम्म, हम्म, हम्म. गौराबाई मस्त मटर पनीर तुम्हाला दाखवते काय काय आहे आज. मावशी स्पेशल जेवण, भजी, कोबीची भाजी आणि मटर पनीर, पापड पुऱ्या आणि भाकरी लोणचा. मस्त टेस्ट टेस्ट करणार कारण. आणि जेवायला वाजले साडेचार, अजून जेवलो नाही. मस्त जेवून घेतो पहिले, नंतर तुम्हाला भेटतो. बघा आम्ही आता जेवतोय,
करा सुरुवात.
चला सुरुवात करा. आम्ही आता घरी जायला निघालोय यांना आता बाय बाय टाटा करून आम्ही निघतो आमच्या घरी.
मावशी पण अशीच येऊन गेली पटकन. प्रवासच तेवढा होता ना,
जेवल्याने हात हात पुसत पुसत चालले घरी.
हा आणि मस्त एकदम भारी जेवण केलं होता.
लांब रस्ते हम्म.
मी नव्हतं केलं, मावशीने केलं होता. हा हा आत्ता सांगते बघा, कोबीची भाजी एक नंबर.
आम्ही तुम्ही गेले लगेच तशीच निघलो, नांदगावला आलो.
आता निघालो घरी जायला.
इथं बॅकग्राऊंड चांगलं आहे.
<laughs> बॅकग्राऊंड चांगला नाही बोलतोय. खालच्या बॅकग्राऊंडचं काय करायचं? पाऊस पडते थोडा रिमझिम रिमझिम. मला दिसतोय का किती मस्त आलाय. आता आम्ही निघालो आहोत आणि आता आम्ही पोहोचलो. अजून नेरळमध्येच आहोत, अजून तर घरी पोहोचलोच नाही. अजून थोडासा टाइम लागेल पोहोचायला घरी. आणि आता काय बोलशील, दोन शब्द बोल <laughs> ना, आता बोलायलाच लागतं, दोन शब्द बोल. <laughs> मिठू दोन शब्द बोल, भाऊ दोन शब्द बोला.
दोन शब्द. आता मी गाडी चालवतोय, मला डिस्टर्ब करू नये तुम्ही.
हा चला इथं कम्प्लीट झालेलं आहे.
मला आणि आत्याला, आम्हाला दोघींना पण झोपा आल्यात आणि आम्ही झोपलो का बाऊ दबा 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 गाडी आपटतात. आणि बाऊंच्या लक्ष डोके.
वाकडी तिकडी गाडी चालवून आम्हाला चक्कर आलेली आहे.
झोपलो का उठवतात, झोपलो का उठवतात. ते बघा असा गप्प बसा. आता मी घरी आलेले आहे, खूप उशीर झाला. आता वाजले सव्वा सात आणि आता पटकन आवरते आणि आरतीला सुरुवात करायची. तनिष आलाय प्रसाद घेऊन. सो दे चल. एवढ एवढा दिलाय.
गाईज,
खाऊ नको, कमी कर.
thank you.
काही फॉलो झालेलं आहे इकडे.
एक स्कॅम झालेला आहे गाईज.
बुंदे बुंदे.
तर आता दीदी घरी आली आहे आणि आता हा ब्लॉग आता इथून ब्लॉग चालू होत. सो आम्ही बसलोय सर्व, बघू शकता.
आरती करून बसलोय.
आता आमची जेवाची वेळ झालेली आहे.
हा, आणि आम्हाला जेवण अजून कुठे दिलंच नाही, त्याच्यामुळे आम्ही वाट बघतो.
आम्ही जेवणाची वाट बघतोय सर्व.
खाल्ली.
संपली, आम्ही खाल्ली.
एक दोन तीन.
आम्ही तिघाही खाल्ली.
आम्ही प्रसाद वाटला का राहिलेला प्रसाद आहे ना, आम्ही चौघ जण वाटून खाल्ला.
गाईज, ही एकटी खात.
हा, स्वतः पण खाल्ला.
एकटी खात. ही आमची दीदी.
भांडा भांडा जोरात.
एकटी खात.
आणि पप्पा मग कसं बघतात?
आणि पप्पा पण खाल्ली.
बुंदी आली बोलतात.
अण्णा पप्पा पण खाल्ली. पप्पा डायरेक्ट घेऊन आले.
ए, तुला खायचा?
का नाही खायचा?
आता सगळी खातील.
इकडे बघा गाईज.
ओ my sorry हा, सॉरी. ओ my sorry हा, सॉरी.
आता गाईज किती वेळा खातो बघा ही.
मला पण द्या पप्पा. हा.
खायला या.
गाईज, खायला या. बुंदी आहे, बुंदी खातोय आम्ही.
खाऊन घ्या.
इकडे बघा गाईज, इथं आता बुंदी मिक्स करतात.
दे ना.
आमचा दादा बघा.
मनोहर.
शेव जास्त घ्यायची.
कधी?
विचारा पडले, विचारा पडले गाईज आमचा दादा.
बघा टेस्ट टेस्ट करून कैसी लग रही है.
इकडे बघ ए.
बाबा पप्पा दोन दोन हात ना, आधी एकच टेस्ट करायची.
ए प- या अजून दे.
ममा ममा बोला ममा.
ममा.
श्री गणेशाय नमः. ममा ममा.
मला पण दे, मला पण दे.
बोल आत्मना.
आत्माना.
घे.
आता बटा.
हजेरी पाचशे रुपये बाबा.
घे.
ब्राह्मण आले.
जास्त.
डिश दे ना मधू तिला.
इकडं बघा. आई हाय कर.
नको तुम्हाला, तुम्हाला नको का?
अ- असं असं कर. हा
काय केला काय केला?
कर असा असा. आ
बघा बघा काय चाललंय. एवढा खाऊन पण.
कमी घे कमी.
आ.
अरे डिश घे, डिश मध्ये का
जरा एक आमच्या घरात प्रॉब्लेम झालता सकाळपासून, तो आता सॉल्व्ह झालाय. तनिषला प्रॉब्लेम झाला, तो आता सॉल्व्ह झालाय. त्या गोष्टीबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही, पण तो आता सॉल्व्ह झालाय.
पावसाळी सफाईची कामं न केल्यामुळे <laughs> नाळा तुंबला
आ.
नाला साफ नाही केलाय मुलं.
नाला तुंबला होता.
आ.
नाला.
आता आम्ही नाचणार आहोत, सगळेजण नाचणार आहोत आणि आम्ही कसे नाचणार ते तुम्हाला मी दाखवेल ब्लॉग मध्ये. बघू चला बाहेर.
गाईज, ब्लॉग कंटिन्यू करा गाईज, एक नंबर होणार आहे.
हा बघा बघा बघा.
नाचतोय गाईज, नाचायला या सर्वांनी.
नको.
आता पब्लिक इकडे तिकडे झाले, आता सर्व आल्यावर नाचू आम्ही. तर मला ब्लॉग कंटिन्यू बघा, तुम्हाला दिसेल आम्ही.
लवकर लवकर यायचा. आपण असं करूया.
मला खायची.
भावने आणलेली काजू कतरी एकदम मस्त लागते आणि सगळेजण आम्ही तीच खातोय, बघू शकता.
इथं बस, इथं बस ना, इथं बस.
चला तर आता मी इथे ब्लॉग एंड करते. आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूयात. Bye, good night.